पुण्यात वैद्यकीय क्षेत्राला हादरवणारा धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका डॉक्टरांच्या गंभीर निष्काळजीपणामुळे रुपाली कुकडे या महिलेचा मृत्यू झाल्याच्या उघड. सिझेरियन शस्त्रक्रियेदरम्यान डॉक्टरांनी घाई गर्दीत वापरलेला टॉवेल महिलाच्या पोटातच राहिला आणि याच जीवघेण्या चुकीने एका कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त झाला. 8 ऑगस्ट 2008 रोजी ही घटना घडली होती. रुपाली यांची प्रसूती सिझेरियनद्वारे पार पडत असताना डॉक्टर दीपलक्ष्मी रगडे यांनी शस्त्रक्रिया पूर्ण होता टाके घालण्यापूर्वी टॉवेल गायब असल्याचं पाहिलं आणि तो महिलेच्या पोटातच असल्याचं लक्षात आलं. तातडीने टाके उघडण्यात आले, टॉवेल काढण्यात आला, पण या सर्व गोंधळात रुपाली यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांची प्रकृती चिंताजनक झाली आणि त्यांना दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यात आले. उपचारादरम्यान त्यांना एन्सेफॅलोपॅथी म्हणजे मेंदूला सूज आल्याचं निष्पन्न झालं. रुपाली तब्बल 3 वर्ष कोमात राहिल्या आणि अखेर 1 मे 2011 रोजी त्यांचा मृत्यू झाला. एका चुकीने एका कुटुंबाचे जगणेच बदलून गेले. या घटनेनंतर रुपालीचे पती प्रशांत कुकडे यांनी 2008 मध्ये ग्राहक आयोगात तक्रार दाखल केली. 17 वर्षांच्या लढ्यानंतर अखेर न्याय मिळाला. राज्य ग्राहक आयोगाच्या पुणे खंडपीठाने रुग्णालय आणि संबंधित डॉक्टरांना वैद्यकीय निष्काळजीपणासाठी 26,50,000 रुपयांची नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले. आयोगाने डॉक्टरांच्या अनेक गंभीर त्रुटींवर स्पष्ट बोट ठेवले. प्रसूतीनंतर रुग्ण अत्यवस्थ असतानाही तिला तातडीने उच्च दर्जाच्या रुग्णालयात हलवण्यात आले नाही. महत्वाची कागदपत्रे कुटुंबाला 1.5 महिन्यानंतर देण्यात आली. ससून रुग्णालयाच्या तज्ज्ञ समितीने शस्त्रक्रियेदरम्यान आवश्यक सुरक्षेची उपाययोजना न केल्याचा निष्कर्ष दिला आणि शस्त्रक्रियेनंतर आवश्यक ती दक्षता न घेतल्याचंही नमूद केलंय. हा निर्णय वैद्यकीय सेवेमध्ये पारदर्शकता आणि जबाबदारी वाढवणारा ठरणार असल्याचं तक्रारदारांचे वकील ॲडव्होकेट ज्ञानराज संत यांनी सांगितलंय. The police news bureau, Pune.